ऊस संख्या.
नमस्कार.
नमस्कार.
आज अ, आपण नेक्सस तंत्रज्ञान ज्या ऊस पिकासाठी वापरलेलं आहे त्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर अ, आपल्यासोबत नेक्सस प्रतिनिधी ज्यांची शेती आहे ते स्वतः नेक्सस तंत्रज्ञान स्वतःच्या प्लॉटसाठी वापरलेलं आहे. तर अ, वापरलेली तारीख आणि त्याच्यानंतर किती दिवसामध्ये रिझल्ट त्यांना कशा पद्धतीने आला हे आपण त्यांच्याकडनं त्यां जाणून घेऊया. तत्पूर्वी सरांचं नाव, गाव व पत्ता जाणून घेऊया. साहेब, तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा.
मी संजय बाळासू नागावे, नेक्सस प्रतिनिधी असून लोक मला म्हणत होते तुम्ही दुसऱ्याला औषध देता, तुमच्या शेतामध्ये ऊस पिकत नाही.
यस.
मग ह्या वर्षी आम्ही काय केलेलं आहे, कामाच्या निमित्तानं आम्ही शेतीवर आमचं ध्यानच नसत होतं.
बर.
ह्यावेळेला काय केलेलं आहे, हे बियाण्यासाठी प्लॉट म्हणून आम्ही लेट लावण केलेली आहे.
हां.
वीस ऑक्टोंबरची लागण आहे, वीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीसची लागण आहे.
हां. हां.
ह्या लागणीला सुरेश कबाड्यांची आम्ही फाउंडेशन रोपं आणलेले आहेत खास करून.
अच्छा.
आणि ह्या लागणीला आता आत्तापर्यंतचा ढोस
हं.
सात बॅगा, सात बॅगा तर कुठल्या, अमोनियम सल्फेट दोन,
हं. हं.
डी ए पी दोन, डी ए पी एक व चौदा पस्तीस चौदा एक,
हं. एक. अच्छा.
पोटॅश एक, मॅग्नेशियम सल्फेट दोन आणि युरिया, युरियाचं प्रमाण हे तीन पोत्याचं झालं.
हं. हं. हं.
असं टोटली युरिया धरला तर दहा पोत्याचं झालेलं आहे.
हं.
हे खत वापरून त्याच्यानंतर आम्ही खत टाकून ड्रिंचिंग स्प्रे, ड्रिंचिंग स्प्रे, ह्यामध्ये काय झालं आहे, माझी परिस्थिती नसल्यानं मी प्रतिनिधीचं काम बी करतो, ऊस तोडायला बी जातो.
हं. हं. हं.
ऊस तोडायला गेलेल्या काळामध्ये थोडंसं ह्याच्याकडं माझं गैरसोय झाली, दुर्लक्ष झालेलं आहे.
हं. दुर्लक्ष झालं. हं.
त्यातलं एक ड्रिंचिंग राहिलं होतं आणि एक स्प्रे राहिलं होतं किटमधलं, एका किटमधलं.
हां. हं. हं. हं.
ते आता परवा आम्ही ह्या पाण्याला ड्रिंचिंग व स्प्रे करून घेतलेला आहे.
स्प्रे केला.
स्प्रे करून आज पाचवा दिवस आहे
अच्छा.
आणि आजचा हा आलेला रिझल्ट हा लोकांच्या समोर आहे, कसा आलेला आहे, काय आलेला आहे, ऊसाची जाडी
बरोबर. काय काय वाटलं, म्हणजे अं, काय बदल जाणवला पिकामध्ये?
बदल हा असा आता काय ते
पानाच्या रुंदीमध्ये, जाडीमध्ये काय फरक वाटला?
हे पानाची रुंदी बी भरपूर आहे आणि मेन पान जे असतंय, पानाला जी काडी कांद्यामध्ये पेऱ्यामध्ये पेरं बघा, जाडी फाउंडेशन ऊसाची एवढी जाडी नसते सर काय.
बर. हां. कांड्यामध्ये काय? हां.
आणि हे कांद्यांची पेरं आज सर्वसाधारण एक दोन तीन, एक दोन तीन, तीन चार तीन चार कांदे तयार आहेत.
हां.
आणि ह्या प्लॉटला बघा, वीस ऑक्टोंबर धराल तर वीस ऑक्टोंबर, वीस नोव्हेंबर, वीस डिसेंबर, वीस जानेवारी, वीस फेब्रुवारी, वीस मार्च, आज सर्वसाधारण पाचवा महिना, पाच महिने, पाच महिने व्हायला पण अजून दोन दिवस आहेत.
आता किती महिने झालं बरोबर प्लॉटला या? हं. हं. पाच महिने पूर्ण झाल्यात. बरोबर. हं.
आज सतरा किंवा अठरा तारीख आहे मार्चची.
हं. हं.
ह्या ऊसाचं जे स्टेज आहे
हं.
आत्ता जे ऊस वाढणी येतो वाढती चालू आहे प्रत्येक पाण्याला सर्वसाधारण फूट ते दीड फुटाचं चालू आहे.
हम्म. उंची वाढाल्या.
हां, आता ह्या पाण्याला ही एकच कांडी होती.
हां हां
पाणी पाजून आज मला वाटतंय तेरावा दिवस आहे.
हां
ह्या तेरा दिवसात ह्या दोन कांड्या होऊन तिसरी कांडी तयार आहे.
बर, तेरा दिवसात?
तेरा दिवसात तिसरी कांडी तयार आहे.
खरं सांगायलाय ना?
हे ओरिजिनल बातमी आहे. मी काय आमचं औषध खपवावं म्हणून कोणालाही पाया पडत नाही मी काय.
ठीक आहे ठीक आहे, ओके.
आणि असे प्लॉट भरपूर आहेत.
हम्म.
आता खोडव्याला चालू आहे, लागणला जे घेतलेले आहेत आमच्या गावातील लोक ते खोडव्यासाठी घेत आहेत.
हम्म. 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 बर.
खोडव्यासाठी. आणि गेल्या वर्षी जे खोडव्याला शिरडोनमध्ये घेतले होते ते परत नेडवा आता त्यांनी रोपं भरल्यात.
हां हां
सात एकरमध्ये एकोणीस हजार रोपं भरून आज बारा किटाचं औषध त्यांनी आळवणी आणि फवारणी घेतलेलं आहे.
बर.
संजय पांधारे म्हणून आहेत शिरडोनचे.
अच्छा, शिरडूनची. Okay okay.
बारा किट परत ते आता भरणी केल्यात आणि त्याच्यासाठी परत आणि बारा किट घे वापरणार आहे.
हम्म. अच्छा, बरोबर.
फायदा असल्याशिवाय शेतकरी कुठलाही घेत नाही.
काय वाटतंय, नेक्सस तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्याच्या उत्पादनामध्ये खरंच चांगल्या पद्धतीनं वाढ होतो का?
झालेला आहे सर,
उत्पादन खर्च कमी करतो आपण आणि उत्पादन वाढवतो.
कमी करून. मग मी आत्ता सांगतोयच ना, पाच महिन्यामध्ये सर्वसाधारण कुठल्याही शेतकऱ्याला विचारा, जर पाच महिन्यामध्ये कमीत कमी शेतकरी कुठलाही असला कमीत कमी तेरा ते चौदा पोती वापरतोय आणि अठरा ते वीस पोत्याला जातोय एक एक शेतकरी.
हम्म. हम्म. हां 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 बरोबर
आणि एका एकराला आमच्या इलाक्यामध्ये पंचवीस पंचवीस बॅगा वापरणारी लोक आहेत खताची.
बरोबर. बर.
मग आज मला सांगा, हे सात पोत्यामध्ये जर एवढं ऊस असेल, आमचं मूळ टार्गेट आहे खताचं नियोजन चौदा पोत्यामध्ये.
बरोबर. हां हां चौदा पोत्यामध्ये
चौदा पोत्यामध्ये माझ्या रानाचं सरासरी आजपर्यंत अवरेज सरासरीमध्ये साठ टन आहे.
हम्म. हम्म.
असं काय आम्ही काय मोठं बोलणार नाही. ह्या वेळेला हे ऊस जर बियाण्यासाठी केलेलं आहे, बियाण्याला जर नाही गेलं तर कारखान्याला कमीत कमी ऐंशी टन ऊस हे जाणार.
हम्म. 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 वीस टनाचं उत्पादन वाढ होणार.
हा हमखास वाटणार. आज चौथा वर्ष आहे माझं काम करतोय मी कंपनीचं, तेवढे रिझल्ट आहेत, तेवढे व्हिडिओ आहेत, लोकांचं उत्पादन वाढलेलं.
हां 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 हां
एकेकांचं तर साठ साठ सत्तर सत्तर टनानं वाढलेले आहेत, चारपटमध्ये पन्नास टनानं वाढले, पण ते आपण सांगत नाही कंपनीकडून.
एक्स्ट्रा. हां बरोबर.
आम्ही मिनिमम सांगतोय आठ ते पंचवीस टन.
हां बरोबर. तर ह्या आजची तारीख किती आहे याला?
आजची तारीख अठरा आहे
अठरा मार्च दोन हजार पंचवीस.
मार्च पंचवीस, हां
ओके. आणि वीस ऑक्टोंबर चोवीस दिवशी तुम्ही लागण केली लागण केली.
ऑक्टोबर दोन हजार चोवीस लागण केलेली तारीख. हां,
ओके, म्हणजे सर्वसाधारण पाच महिने आज आजच्या तारखेला पूर्ण होतात.
पाच महिने पूर्ण होतात.
बरोबर.
हां
तर इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सल्ला द्याल?
हां हे कसं आहे, शेतकऱ्यांचं एक समजूत आहे साहेब, मला अनुभव आलेला.
हम्म.
शेतकरी काय विचार करतोय, कृषी सेवेमध्ये जातोय, हजार बाराशेची एक ड्रिंचिंग घेतोय,
हम्म. हम्म.
सत्तीसशे पन्नास म्हटल्यावर त्यांना महाग वाटतं, पण ते वापरल्याशिवाय कळत नाही.
बर. हं.
इन्कम ह्यामध्ये आहेच, फायदा हा शेतकऱ्याचा आहेच, ॲव्हरेज हा वाढतोय.
हं. हं.
हे आमचे आता चौगुले, संजय चौगुले म्हणून, ह्यांना विचारा.
हं. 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 साहेब, तुम्ही वापरलं किट?
आता मी वापरायला लागलो.
वापरालाय?
आत्ता सध्याच खोडव्याला वापरण्यात चालू आहे.
सध्याच आता कडलं.
खोडव्याला वापरलाय.
हो,
हां
कसं वाटले रिझल्ट?
रिझल्ट आता चांगला.
आलात ना? ठीक आहे. तर आपण काय करूया सर, नागावे साहेब, परत ज्या वेळेला आता तुमचं मत असं आहे की येणाऱ्या किती तारखे, कुठल्या महिन्यापर्यंत तुम्हाला किती कांड्या व्हायला पाहिजेत असं तुम्ही म्हणलं?
हां हा माझा अपेक्षा आहे जुलै महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यात सर्वसाधारण आत्ताची जी गती बघून पंधरा ते सोळा कांड्या जुलैमध्ये होतील.
हां हां जुलै महिन्यामध्ये आपण परत येऊया.
हां
ह्या तर जुलै महिन्यामध्ये फर्स्ट वीकमध्ये येऊया, पहिल्या आठवड्यामध्ये, आणि त्यावेळेला बघूया की त्यावेळेला काय परिस्थिती निर्माण होत्या, किती कांडीवरती ऊस गेला वगैरे, तो पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया.
हां फर्स्ट वीकमध्ये बरोबर आहे, निर्माण बघूया.
ओके. नेक्सस तंत्रज्ञानाचं एक विजन आहे, शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादनं वाढली पाहिजेत, बरोबर.
हां
जमीन जमिनीचा पोत सुधारला पाहिजे, जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब चांगल्या पद्धतीनं वाढला पाहिजे, जीवजीवाणूंची संख्या वाढली पाहिजे, गांडूळ निर्मिती झाली पाहिजे, सेंद्रिय कर्ब वाढला पाहिजे. हे नेक्ससचं विजन आहे. जमीन चांगली तर येणारं पीक सर चांगलं, बरोबर.
हां
मग आपण रासायनिक खताचं प्रमाण कमी करून सेंद्रिय कर्ब वाढवून जमिनीची ताकद वाढवून आपण उत्पादनाकडे लक्ष देतोय सर. म्हणजे उत्पादन वाढवत असताना जमिनीची ताकद पण सुधारत्या, पोत पण सुधारतोय आणि उत्पादन पण वाढत्या.
बरोबर
हे सर नेक्सस तंत्रज्ञानाचं विजन आहे. नेक्सस टेक्नॉलॉजी ही ह्या पद्धतीनं जमिनीवरती काम करत्या, त्यामुळे येणारं पीक हे चांगलंच येतं, बरोबर.
बरोबर
जसा तुमचा फायदा झाला तसा तुम्ही इतर शेतकऱ्यांचा फायदा करून देताय, ही एक चांगली गोष्ट आहे, बरोबर. शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी करून उत्पादन वाढवण्यासाठी तुम्ही मदत करताय, बरोबर.
बरोबर.
त्याचबरोबर तुमच्या पिकाला सुद्धा, घरच्या प्लॉटला सुद्धा तुम्ही हे तंत्रज्ञान वापरलं, त्याबद्दल मी नेक्सस प्रतिनिधी ओंकार माने तुमचं नेक्सस परिवाराकडनं, नेक्सस तंत्रज्ञानाकडनं खूप खूप आभार मानतो.
वाप
धन्यवाद.
आणि आमच्याकडून एक दोन चार व्हिडिओ राहिलेले गावामध्ये, ते ऊस जळाला म्हणून शेतकरी नर्वस होते.
अच्छा अच्छा. हां. बर.
मी तुम्हाला कॉल केला होता.
हां हां हां
ऊस जळाल्यामुळं आता माझ्या शेताच्याच वरच्या बाजूला एक शेत आहे, बावीस गुंठ्याचा प्लॉट आहे.
हां हां
आजपर्यंत त्या क्षेत्राचं रेकॉर्ड हे पस्तीस टनापर्यंत होतं.
हां हां
आमचं जे तंत्रज्ञान वापरल्यानंतर त्या क्षेत्रामध्ये बावीस गुंठ्यामध्ये एकोणपन्नास टन ऊस झालेला आहे.
हां पावत्या आहेत ना मग?
आहे आहे त्याच्या वजन पावत्या वगैरे सगळं आहे.
हां.
अशोक भोपाल चौगुले म्हणून आहे.
कारण नेक्सस तंत्रज्ञान वापरल्यानंतर रिझल्ट असे येतात सर, शेतकऱ्याचा विश्वास बसत नाही, त्यामुळे विचारलं पावत्या आहेत का?
हां नाही, आणि त्यांचंच दुसरं चोवीस गुंठ्याचं क्षेत्र आहे, त्या चोवीस गुंठ्यामध्ये एकोणसाठ टन ऊस झालेला आहे.
हां. अच्छा.
म्हणजे काय होतंय, थोडंसं रान चांगलं असलं की थोडंसं रिझल्ट चांगलं येतात आणि ते रान चांगलं असल्यामुळं मुळातच तिथं ऊस पिकत असते चांगलं, बरोबर आहे.
हां हां बरोबर.
त्यामुळं ते चांगल्या रानाला थोडंसं ॲव्हरेज जास्त, हलक्या रानाला पण येतंय ॲव्हरेज, पण ते थोडंसं त्या रानापेक्षा कमी असं झालेलं.
अजून चांगल्या पद अजून हां कमी येतं. नाही, कसं आहे, जमिनीवरच सगळ्यात पहिल्यांदा आपण काम करतो, त्यामुळं जमिनीची ताकद वाढवून मग उत्पादन वाढवणं गरजेचं असतं.
हां,
त्यामुळं हा इफेक्ट तुम्हाला तिथं दाखवतो. ओके.
प्रदीप चौगुले म्हणून आहेत, अजून आमचे जितेंद्र कांबळे म्हणून आहेत, असं जे वापरलेले आहेत त्यांचा व्हिडिओ आम्ही ऊस जळल्यामुळे ते नर्वस असल्यामुळे व्हिडिओ करू शकलो नाही.
हां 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 ठीक आहे ठीक आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये परत पिकाला ते बघूया आपण.
ठीक आहे,
ओके, धन्यवाद सर.
चालतंय, धन्यवाद.
हॅलो. यायला लागले.